नमस्कार मंडळी, तर आज आपण पोळीपासून अगदी मस्त वेगळ्या चवीचा इथं छान असा नाश्ता बनवणार आहे. तर मुलांना बाहेरचं मैद्याचं पदार्थ खायला देण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाच्या पोळीच्या मस्त अशा प्रकारे जर नाश्ता करून दिला ना तर मुलांचं मनही भरेल आणि पोटसुद्धा भरेल. तर अशा प्रकारे तुम्ही छान असा मस्त हा नाश्ता करून पहा, नक्कीच मुलांना नाही तर तुम्हाला देखील आवडेल. तर पटकन सुरू करूयात आपण छान मस्त ह्या नाश्त्याच्या रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर ज्या ताई नवीन असाल तर त्या ताईंनी एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता सगळ्यात आधी ज्या नाश्त्याला लागणारी जी स्टफिंग असते ना तर ती तयार करून घेऊयात. तर त्याकरिता इथे मी 2 उकडलेले बटाटे अशा पद्धतीने बारीक असे किसून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर असे आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सोबतच याच्यामध्ये मी ना बारीक चिरून घेतलेली शिमला मिर्च देखील घातलेली आहे आणि आपल्या ह्या नाश्त्याला तिखटपणा यावा त्याकरिता इथे मी तिखटवाली हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली. आता एक छोटा चमचाभर धना पावडर आणि जिरा पावडर आणि पाव चमचा हळद आणि सोबतच याच्यामध्ये मी इथे ना अगदी पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा भरून लाल चटणी आणि अर्धा चमचा इथे मी ना आमचूर पावडर घेतलेलं आहे आणि सोबतच चाट मसाला देखील याच्यामध्ये मी वापरणार आहे आणि एक चमचा भरून इथे मी ना पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर पावभाजी मसाला घातल्याने खूप छान मस्त अशा आपल्या ह्या नाश्त्याला चव येते आणि चवीपुरतं मीठ देखील आपल्याला याच्यामध्ये छान असं मस्त टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व काही मसाले आहे ना तर ह्या बटाट्यांमध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे जे काय आपण मसाले घातलेले आहेत ना तर सगळ्या फ्लेवर आपल्या ह्या बटाट्यांमध्ये मस्त असा उतरला ना तर मग खूप छान मस्त अशी आपल्या ह्या नाश्त्याला चव येते. तर याच्यामध्ये तुम्ही अजून भाज्यासुद्धा ॲड करू शकतात, पत्ताकोबी किंवा किसून घेतलं गाजर ते सुद्धा तुम्ही ह्या नाश्त्यामध्ये ॲड करू शकतात. तर पहा अशा पद्धतीने छान असे आपले सर्व काही जे मसाले घातले होते ना तर ते व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. आता लगेचच आपण इथं हा छान असा नाश्ता करायला घेऊयात. तर त्याकरिता पहा अशा पद्धतीने मी इथं पोळी घेतलेली आहे. तर घरामध्ये अशा पद्धती जास्तीच्या पोळ्या असतील ना तर छान असा आपला हा नाश्ता बनवून तयार होतो किंवा शिळी पोळी असेल ना तरीसुद्धा चालतं. तर त्या पोळीला आपल्याला काय करायचं आहे, इथं टोमॅटो केचप मी इथं घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला याच्यामध्ये सगळ्या पोळीला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथं टोमॅटो केचपऐवजी तुम्ही ना वेगवेगळ्या चटण्यासुद्धा लावू शकता. जी आपली हिरवी चटणी असते ना कोथिंबीरीची तीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकतात पोळीला, ती देखील छान अशी मस्त आपल्या ह्या नाश्त्याला चव खूप छान येते. तर पहा अशा पद्धतीने मी इथं जे काय आपण इथं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना तर एका साईडने आपल्याला हे छान असं टाकून घ्यायचं आहे. भरपूर असं आपल्याला मिश्रण घालायचं आहे. म्हणजे मुलं अशा भाज्या खात नाही ना तर अशा प्रकारे जर करून घेतलं ना तर मग खूप छान मस्त अशा चवीला देखील लागतात आणि मुलं देखील आवडीने खातात. तर अशा प्रकारे पहा असं पसरवून घेतले मी एका साईडला.
तर अशा पद्धतीने मस्त सारण असं पसरवून झालं ना तर याच्यामध्ये बारीक आणि उभा चिरून घेतलेला कांदा मी याच्यावरून टाकून घेणार आहे. तर खूप छान मस्त आपले हे कांदे जर घातले ना तर मस्त अशी चव लागते. ज्याला इथं कांदे आवडत नसतील ना त्यांनी नाही वापरले ना तरीसुद्धा चालेल. आता वरून मी अगदी थोडीशी ना इथं चिमूटभर लाल चटणी आणि थोडंसं अगदी गरम मसाला, तर इथं तुम्हाला नाही टाकले ना तरीसुद्धा चालेल, कारण आपण भरपूर असे ना याच्यामध्ये मसाले वापरलेले आहे, चालेल. आता वरून याच्यामध्ये मी ना भरपूर असं चीज टाकून घेणार आहे. तर चीजऐवजी तुम्ही याच्यामध्ये पनीरसुद्धा टाकू शकतात. खूप छान मस्त असं चवीला लागतं. असं पद्धतीने जर चीज टाकून घेतलं ना भरपूर मुलं एकदम आवडीने खातात. म्हणजे खूप छान मस्त अशी वेगळी आणि मस्त भन्नाट अशी आपली ह्या नाश्त्याची चव लागते. तर अशा प्रकारे आपल्याला एका बाजूने ह्या प्रकारे अशी फोल्ड करून घ्यायची ही पोळी, म्हणजे वरून अशी थोडीशी ना दाब द्यायचा आहे, म्हणजे छान अशी मस्त ही पोळी ना ह्या वरचा भाग ह्या पद्धतीने ह्या खालच्या पोळीला व्यवस्थित असा चिटकवून घ्यायचा आहे. अगदी बरोबर मापाने आपल्याला छान असं चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही सारण आहे ना तर ते खाली पडणार नाही. आता इथे मी तव्यामध्ये ना एक चमचाभर आहे ना तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जी काही आपण पोळी तयार करून घेतली होती ना तर ती व्यवस्थित आपल्याला मस्त अशी ठेवून घ्यायची, म्हणजे छान अशी मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला एका साईडने ना मस्त इथं भाजून घ्यायची आहे. तर पोळी तर आधीच आपण ही मस्त अशी शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. अगदी कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला छान अशी दोघी पण बाजूने आलटून पलटून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार. तर अशा पद्धतीने मस्त असं ही बघा दोघी पण बाजूने व्यवस्थित अशी कुरकुरीत झालेली ही पोळी आणि मग काय मस्त अशी दिसते, खूप छान मस्त बघूनच खावीशी वाटणारी अगदी वेगळ्या चवीची आपली इथं पोळीचा नाश्ता इथं बनवून तयार झालेला आहे. तर मधल्या वेळेत जर का तुम्हाला भूक लागली तेव्हासुद्धा तुम्ही ही झटपट असा आपला हा नाश्ता बनवू शकतात. तर पोळ्या तर आपल्या घरामध्ये शिल्लकच असतात, अगदी घरगुती साहित्यात आपला हा मस्त असा नाश्ता बनवून तयार होतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. भरपूर असं तुम्ही याच्यामध्ये चीज किंवा पनीर वापरा, तर त्याच्याने खूप छान मस्त ह्या नाश्त्याला अजूनच जास्त मस्त अशी चव येते. तर पहा अशा प्रकारे मी इथं पोळींचा नाश्ता तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामधून ना कट करून घ्यायचा, अगदी मधोमध आपल्याला अशा प्रकारे ना व्यवस्थित अगदी हलक्या हाताने मस्त असा कट करून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपली मस्त हेल्दी आणि टेस्टी अशी भरपूर सारण भरलेली पोळीचा नाश्ता इथं बनवून तयार झालेला आहे. अगदी बाहेरचं खाण्यापेक्षा अशा प्रकारे झटपट तुम्ही अगदी 5 ते 10 मिनिटात हा नाश्ता बनवून तयार होतो. खूप छान मस्त चवीलासुद्धा लागतो आणि वेगळ्या काहीतरी वेगळं आहे म्हणून मुलंसुद्धा आवडीने खातील. तर पहा अशाच प्रकारे व्यवस्थित आपल्याला सगळ्या पोळींचा मी इथं नाश्ता बनवून घेतलेला आहे आणि खूप छान मस्त अशी चव लागते.
तर मग अशा पद्धतीने करा तुम्ही उरलेल्या पोळ्यापासून भरपूर असा मस्त छान असा हेल्दी आणि टेस्टी नाश्ता. तर नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच मस्त छान छान आणि नवीन रेसिपीसोबत. माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.